नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज आहे साई परिक्रमा शिर्डीमध्ये. तर तुम्हाला दाखवणार आहे मी पूर्ण साई परिक्रमा शिर्डीमधली. तर पूर्ण स्किप न करता बघा तुम्ही, भाग्य लागतं बरं का ही परिक्रमा बघायला. तुम्हाला मी परिक्रमा दाखवणार आहे पूर्णची पूर्ण. तर चला तर मग आता चाललेली आहे मी पण. तर फक्त लई ट्रॉफिक आहे, त्याच्यामुळे मला जाता येईना. बघा इथं लई ट्रॉफिक झालेली आहे. तर मी जात आहे आता पलीकडं, समोरून तुम्हाला दाखवन. गर्दी जास्त असल्यामुळं ना मला जाता येत नव्हतं. त्या का आता बघू शकता तुम्ही, ही मूर्ती रोज बघू शकता, इथं कोणी नसतंय बघा. इथं साईबाबा बनलेत, विठ्ठल रुक्मिणी बनलेत, किती छान बनले हे बघा, पोरं बनलेत बरं का. तर बघू शकता बाया झाल्या. साई परिक्रमा म्हणजे पूर्ण राऊंड मारणार आहेत बरं का हे. पूर्ण राऊंड आज त्यांना दिवसभर लागन चालायला, कमीत कमी पंधरा किलोमीटर चालतील ते. हे बघा, हे साई परिक्रमामध्ये जाण्यासाठीच सज्ज आहे हा टेम्पो. हे बघा, हे शाळेतल्या मुली, म्हणजे खूपच बघायसारखं असतं इथं. ह्या का रथ, ह्यो साई रथ बघू शकता तुम्ही. हे बघा, हे साईबाबां ते <laughs> खरंच भाग्य लागतं बरं का बाई. डोळे डोळ्यांचं तुमच्या पारणं फिटलं म्हणायचं तुम्ही जर ही परिक्रमा बघितली तर. एवढं रात्रीचे आता साडेपाच वाजलेले इथं, म्हणजे पहाटचे साडेपाच, सॉरी साडेपाच वाजता गर्दी बरं का ही. म्हणताना परत कधीची गर्दी ही साडेपाच वाजता बघू शकता तुम्ही. लेडीज तितक्याच, माणसं तितकेच, लहान लहान पोरं सुद्धा तितकेच. बघा किती छान साईबाबांचा रथ चाललेला आहे, दिसला का? घ्या दर्शन, दर्शन घ्या, परत नाही. दरवर्षी असती बरं काही परिक्रमा. पब्लिक बघा तुम्ही पण, <laughs> एवढी पब्लिक. सकाळी कुणीच नसतंय, रोज मी ड्युटीवर येते तर, आणि आज एवढी पब्लिक परिक्रमामुळं एवढी पब्लिक. जाग्या जाग्यावर प्रसाद असते, कुणी केळी, कुणी चहा, कुणी पोहे, कुणी स काही काही असं प्रसाद देत राहत्या, कुणी बिस्किटचे पाकिट. म्हणजे रस्त्यात चालता चालता बरं का खूप काही भेटतं. ह्या काही इथं आमच्या सरांचं होतं, इथं केळी होत्या म्हणून मी इथं थोडे वेळ थांबले होते. हे केळी वाटायला सुरुवात आहे इथं. <laughs> आमच्या सरांचा प्रसाद आहे हा, त्यांनी वाटलाय दिंडीला. चाललाय बघू शक. इकडच्या रोडला दिसू राहिला का रथ? पलीकडच्या रोडला, तो पलीकडचा रोड कितीच गर्दी बघ बघितलं का? इतकी पब्लिक आहे ना, तेवढी पब्लिक एकदम. बघा एवढ्या पहाट लोक साईबाबांसाठी उठले तर. आपण हे व्हिडिओ बघून लाईक कमेंट करा, शेअर करा, तुम्हाला तेवढाच साईबाबांचा आशीर्वाद लागून जाईल.
तुम्हाला म्हटलेच होते ना मी पूर्ण परिक्रमा दाखवीन. बघू शकता तुम्ही आता पाच नंबर गेटच्या समोरपर्यंत आलो आम्ही. हे वर तिकडं साई मंदिर परिसर नाव आहे बघा, तिकडं पलीकडं ते पिवळं दिसतंय का तिथं साई परिसर नाव आहे. हे लाईट लागलेली दिसते तिथं पाच नंबर गेट आहे, तिथून ही गर्दी चाललेली आहे. आणि हे अलीकडं आमच्या सरांचे केळी वाटायला चालू आहे प्रसाद. हे का हे का इकडं कोपऱ्यात या काही केळ वाटतात पोरं. तर बघू शकता गर्दी तुम्ही किती, इथं भरपूर गर्दीवर का ना त्यांनी केळी बी भरपूर आणल्या होत्या, तसे तीस कॅरेट आणले होते केळी. आणि ते वाटता इकडल्या साईडला प्रसाद, इकडच्या साईडला गर्दी भीड. साई परिक्रमा बघायचं तुमचं भाग्य म्हणावं लागेल, मी म्हणून तुम्हाला बघायला भेटायला लागले असं समजा, नाही तर तुम्हाला कधी ही साई साई परिक्रमा बघण्याचं भाग्य लाभणार नाही. माझ्यामुळं तुम्हाला बी हे बघायला भेटायला. ओम साईराम कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर बघा हे संपले कॅरेट, मोकळे दिसू राहिले दादा, केळी वाटायच्या झाल्या बघा कितीच आहे, कितीच भीड आहे बघा तुम्ही, कितीच कितीच म्हणजे लयच, म्हणजे सगळी पब्लिकच पब्लिक, जिकडं बघा तिकडं पब्लिकच पब्लिक, भरपूर पब्लिक. बघा ह्याला म्हणत्या साई परिक्रमा, साई परिक्रमा. <laughs> एवढ्या पहाटे ते बी साडेपाच वाजता. तुमचं अहोभाग्य तुमचं, तुम्हाला ही साई परिक्रमा बघायला भेटते आणि तुम्ही बघताय. लहान लहान मुली, लेडीज, माणसं, म्हातारे माणसं सगळे टोटल परिक्रमात शामिल आहेत. बघू शकता तुम्ही हे साई मंदिर परिसर नाव आहे का. सगळी पब्लिक, पोलीस पण आहेत बरं का लई. आता रथ चाललाय, आता रथ बघू शकता तुम्ही, रथ निघलेला आहे. दिसला का रथ? येऊ करा साईबाबाचं दर्शन. दिसला का? हम्म.